तुमच्याकडे 2 रुपये असतील तर तुम्ही 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्यासाठी मदत करेल तर पुस्तक तुम्हाला जगायचे कसे हे शिकवेल. महापरिनिर्वाण दिवस म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिन म्हणून सुद्धा आपण पाळतो. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे नेमकं काय? कोणाच्या सांगण्यावरून आपण समजून घेऊ एवढे सोपे आहेत का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? नक्कीच नाही. कारण की बरेचसे लोक, बऱ्याचशा समाजातील लोक फक्त कुणाच्या सांगण्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपली भावना व्यक्त करतात, आपलं मत मांडतात. परंतु त्यांना मी आव्हान करतो की तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घ्यायचे असेल तर तुम्हाला खोलवर जाऊन त्यांना वाचावं लागेल, त्यांच्या कार्यास वाचावं लागेल. अशा काळामध्ये, ज्या काळामध्ये जातीय व्यवस्था चालायची, अशा काळामध्ये उच्च शिक्षण घेऊन अस्पृश्यांसाठी लढा दिला, महिलांसाठी लढा दिला, कामगारांसाठी लढा दिला आणि आज आपल्याला त्या जातीय व्यवस्थेच्या पारतंत्र्यातून स्वातंत्र्यास आणलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आजकालच्या या तरुण पिढीसाठी माझं आव्हान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले हे 3 शब्द जर आपण पाळले तर आपण नक्कीच आपल्या जीवनाची आणि आपल्या समाजाची प्रगती करू शकतो. त्याच्यामुळे आपण शिकायला पाहिजे, संघटित व्हायला पाहिजे आणि संघर्षही करायला पाहिजे, जेणेकरून आपण या गुलामगिरीतून आपण स्वातंत्र्यामध्ये येऊ. आज 6 डिसेंबर 2024ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.